नमस्कार. मी तुम्हाला म्हटलं होतं की पायराईट संबंधित आम्हाला विस्तृत व्हिडिओ मी करत पाठवणार आहे ते युट्यूबवर, त्याप्रमाणे हा पाठवतोय. पण त्याआधी थोडीशी एक आपण माहिती पाहूया. नमस्कार, मी किशोर कमळाकर साठे, पेण इथे असतो. बहुतेक जणांना माहितीच आहे. आबा गुरुजी नावाने मला लोक ओळखतात. मी गेली 24 वर्ष व्यासंग आहे मला ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करतोय आणि बऱ्याच लोकांना गेले 20 वर्ष मार्गदर्शनही करतोय. तर वेगवेगळे विषय हाताळलेले आहेत युट्यूबवरच्या चॅनलवरती. आता रत्न आणि उपरत्न या संदर्भात मी माहिती देणार आहे. तुमच्या दैनंदिन जीवनात काही ज्या तुम्हाला अडचणी असतील, समस्या उद्भवत असतील, त्यासाठी तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि त्याच्यामध्ये जर का काही तुम्हाला अडचणी वाटत असतील तर मला तुम्ही त्या केव्हाही विचारू शकता. मी या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचायचा जरूर प्रयत्न करेन. धन्यवाद. पाहूया की वेगवेगळी शास्त्र आहेत, त्यात रत्नशास्त्राचं एक शास्त्र आहे. तर त्या शास्त्रामध्ये काही रत्न दाखवलेली आहेत. तर नवग्रह आपल्याला सर्वांना माहितीच आहे. तर नवग्रहांची 9 रत्न येतात. तद्वतच एकूण अशी 84 रत्न आहेत की जी वापरण्यात आहेत लोकांच्या. रत्न भरपूर प्रकारची आहेत आणि उपरत्न भरपूर प्रकारची आहेत. तर रत्नांमध्ये 84 रत्न आणि उपरत्न मिळून माझ्या पाहण्यात अभ्यासण्यात आलेली आहेत की ज्याचे फायदे अनेक लोकांना होतात. आता रत्न आपण जी वापरतो ती राशीपत्रिकेनुसार, कुंडलीनुसार पाहतो. ते गुरुजी सांगतात, कोण असतील ज्योतिषी ते, की हे रत्न तुम्ही धारण करा, अमुक काळापर्यंत धारण करा म्हणजे तुम्हाला फायदा होईल. पण काही अशी उपरत्न आहेत की ज्यांना ग्रह म्हणजे पत्रिका माहितीच नाही, ग्रह माहिती नाही, तर अशी परिस्थिती एखाद्याची असेल तर तो म्हणेल मी करू काय? बऱ्याच जणांचा असा प्रश्न असतो की आबा आम्ही तेव्हा काय वापरावं किंवा काय करू आम्ही? तर अशी काही वेगवेगळी रत्न उपरत्न आहेत की ती अभ्यासली असता, पाहिली असता त्यांचे गुण पाहता प्रत्येकाचे वेगवेगळी कारणाने ती उपयुक्त ठरू शकतात. त्यातलं मी एक पाहिलेलं पायराईट. पायराईट हे मनी मॅग्नेट आहे. मनी मॅग्नेट म्हणजे धनाला आकर्षण करण्याची एक विचित्र आणि अद्भुत शक्ती त्या रत्नामध्ये आहे. ते रत्न आपण आपल्या दुकानात, ऑफिसमध्ये तुम्ही ठेवू शकता. तसंच ते रत्न पायराईट हे रत्न तुम्ही ब्रेसलेट आणखीन पेंडंट स्वरूपातही आपल्या अंगावर आपण धारण करू शकतो. त्यानंतर ज्या आपल्या उद्योग व्यवसायासंबंधी ज्या काही अडचणी असतात की ट्रान्झॅक्शन्स नीट होत नाहीत किंवा पैशाचा ओघ अचानक कमी झालाय असं दिसतं आपल्याला, तर तो पैशाचा ओघ वाढवण्यासही काम करतो. त्याच्यामध्ये जे काही अडथळे असतील तुमच्या आर्थिक लाभामधले तर ते दूर करतं आणि धनाचा स्रोत पूर्ववत करून देतं. किंबहुना मी असं म्हणेन की त्याच्यापेक्षा तुम्हाला वेगवेगळ्या संकल्पना सुचतात, वेगवेगळे तुम्हाला त्याच्यात मार्ग मिळतात आणि तुमच्या संकल्पना कार्यान्वित होऊन तुम्हाला धनाची आणखीन ॲडिशनल एक लेन तुम्हाला सापडू शकते, असं हे आहे. तर बहुगुणी आणखीन उपयोगी असं पायराईटचं रत्न आहे. मी बऱ्याच जणांना दिलंय, त्याचे फायदेही त्यांना झालेत. ते सविस्तर आता डिस्क्रिप्शनमध्ये टाकतीलच. तुम्हीही वापरा, तुमचेही मला अभिप्राय कळवा की पायराईट तुम्ही वापरलात का, आणि खात्रीशीर पायराईट तुम्हाला हवा असेल तर परीक्षा केलेला आणखीन सिद्ध केलेला असा चार्जेबल पायराईट मी तुम्हाला देऊ शकतो. माझं स्वतःचंच एक दत्तपूजा स्टोअर्स म्हणून दुकान आहे, तिथे मी ही सर्व रत्न आणि उपरत्न उपलब्ध होतील. पायराईट कोणी धारण करावा असा एक प्रश्न असतो, विचारला जातो की पायराईट कोणी धारण करावा, तर तो लहान मुलं मुली स्त्री पुरुष सगळेजण धारण करू शकतात. काही हल्ली ऐकायला येतं, काही पाहायला मिळतं की अमक्या वारीच घालावा, शुक्रवारीच घालावा. तर असा काही त्याला स्पेसिफिक असा वार नाहीये, ते कुठल्याही ग्रहाचं रत्न नाहीये प्युअरली की त्याच दिवशी त्याच होऱ्यात ते घातलं गेलं पाहिजे, असं काही याला शास्त्रीय सिद्धांत नाहीये. हे उपरत्न आहे, ते तुम्ही वापरू शकता. इव्हन दो रत्न ही तुम्ही अंगावर धारण केली तर त्याचे फायदे आहेत, पण घरात ठेवून नुसती पेटी तर रत्नांचे फायदे होत नाहीत. मी तर म्हणेन तुमची जी ट्रेझरी आहे किंवा आपली तिजोरी किंवा आपलं कपाट जे आहे त्या कपाटाच्या जवळ जर एक पायराईटचा मोठा रॉ दगड म्हणजे नेऊन ठेवला तर त्याचे फायदे खूप चांगले मिळतात. तुम्ही करून बघा, घरातल्या उत्तर दिशेला तुम्ही तो स्थित करू शकता आणि हे रत्न कोणीही वापरू शकतं. म्हणजे असं नाहीये की स्पेसिफिक की मुलांनीच वापरावं, मुलींनीच वापरावं. अशी एक धारणा आहे की एक न्यूमरोलॉजीनुसार एक संख्या, एक हा सूर्याचा प्रतीक आहे, तर सूर्याचा उपरत्न एक म्हणता येईल तुम्हाला, बारीक बारीक तुम्ही तो वापरू शकता. पण त्याच्यात अनेक गुणधर्म असे आहेत की जे त्याच्या पलीकडे जाऊन काम करतात, किंवा हा एक स्पेसिफिक ह्याचाच येणार आहे असं म्हणू शकत नाही आपण. आता ते मेटलयुक्त आहे, संयुगच आहे, तर तिथे तुम्ही पाहिलं तर त्या हिशोबाने वेगवेगळी संयुग आहेत, त्यात फॉस्फरस मिळतो, असे वेगवेगळे जर सल्फर येतो त्यातनं, हे जर काही वेगवेगळं आपण पाहिलं तर असं स्पेसिफिकेशन काही त्याचं देता येत नाहीये. तर असं काही नाही, कोणीही वापरू शकतं, ते तुम्ही वापरा, खात्री करा आणि मला जरूर प्रश्न विचारा. हा, तुमचे ह्या इतरही काही समस्या असतील तर त्या संबंधित तुम्ही मला Instagram वरती संपर्क करू शकता. तसंच तद्वतच तुम्ही माझा एक व्हॉट्सअप नंबर आहे, तो मी इथे देत आहे, त्या व्हॉट्सअप नंबरवरही तुम्ही संपर्क करून मला प्रश्न विचारू शकता. मी त्याची उत्तरं तुम्हाला देईन आणि तुमच्या शंकांचं समाधान करायचा प्रयत्न करेन. धन्यवाद.